श्री गुरु मोतीराम महाराज की जय. हरी श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. आम्ही हाटेचा खेळा तसा सांगितला योगी चमत्कार. गलवाला लग्याला कानावर, तसे बाहेर निघून पाहिले.
असो, नमिला गणपती माऊली सारदा आदिगुरुराजा दंडवत. ग्रंथ करते शंकर महाराज ग- कथेचा परिहार देऊ लागलेत, कारण याचसाठी केला होता अटास आणि शेवटचा दिवस गोड व्हावा. खरंच या ठिकाणी आनंदमय असा कार्यक्रम चालू आहे आणि सर्वात मोठा आनंद मला तर या ठिकाणी आपल्या योगीराजांच्या मंदिराचं कार्य चालू आहे. खरंच द्यावे तेवढे धन्यवाद आमच्या भाळके महाराजाला आहेत. कारण ज्यांना काही कोणाला येणं होत नसेल त्यांनी इथं जरी दर्शन घेतलं तर जमते, पण जाणून बुजून जर इथंच घ्यायचं म्हणलं तरी नाही जमणार. अडचणीनं किंवा जाणं होत नसेल, पूर नदीला पूर आला असेल तर इथं दर्शन घ्यायला आपल्याला म्हणून या ठिकाणी मंदिराचं कार्य चालू आहे. कारण छोटासा या ठिकाणी येवला या ठिकाणी मंदिराचं कार्य चालू आहे. म्हणून त्यावेळेस आता एकोणचाळीस अध्यायातली कथा चालू आहे. आरती आपल्याला दोनला करायची आहे. टाइम दिलाय दोनचा, वाजला एक. बघू आता जेव्हा होईल तेव्हा होईल. आणि त्यावेळेस असणार आता महाराज लग्नाला जाऊ लागल्या गेलेत आणि लग्नाला जात असताना आता गुन्हानं लग्नाला जावं का कसं जावं, पण आपण लग्नाला जाता डायरेक्ट जाता, उभा गाडी इथून निघाली की डायरेक्ट परता. पण त्यांना डायरेक्ट लग्नाला जायचं नव्हतं, खूप काही कामं होते त्यांना वाटामध्ये, ते कामं करीत करीत जायचं होते. लग्न हो एक निमित्त आहे. म्हणून त्यावेळेस आता त्या मरडग्याला तिथे उतरल्या उतरल्या गेले तर.